महिलांच्या सन्मानासाठी राज्य सरकार विविध योजना राबवत आहे. त्यामध्ये एक पाऊल पुढे टाकून आता सात बारावर देखील आईचं नाव लावण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. सात बारावर आईचं नाव नोंद करण्यासाठी संगणकीय प्रणालीमध्ये बदल करण्याची प्रक्रियाही भूमी अभिलेख विभागानं सुरू केली असून येत्या सहा महिन्यात त्याची अंमलबजावणी होणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे महिलांना जमीन खरेदी विक्रीच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. विविध सरकारी कागदपत्रांमध्ये आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता सात बारा उतार्यावरही अर्जदाराच्या नावानंतर त्याच्या आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय भूमी अभिलेख विभागानं घेतलाय. महिला आणि बालकल्याण विभागानं काही महिन्यांपूर्वी दाखल्यांवर आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय घेतला. त्याच धर्तीवर भूमी अभिलेख विभागानंही अशी नोंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार व्यक्तींच्या नावासोबत आईच्या नावाचा समावेश करण्यासाठी आईच्या नावाचा नवा रकाना तयार करण्यात येतोय. संगणक प्रणालीतही तसे बदल करण्यात येणार आहेत. त्याला सुमारे सहा महिन्याचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावे जमीन किंवा घर खरेदी केल्यास त्याच्या नावानंतर आईच्या नावाचा उल्लेख होणार आहे. तर या तारखेपूर्वी जन्मलेल्या व्यक्तीही आईचं नाव सात बारावर लावू शकतात. मात्र त्यासाठी त्या व्यक्तीला आईची ओळख पटवणारा पुरावा द्यावा लागणार आहे. त्यानंतर संबंधित व्यक्तीच्या नावासोबत त्याच्या आईचं नाव लावलं जाईल. त्या संदर्भातील आवश्यक पुरावे दाखल केल्यानंतर त्याची तलाठ्यामार्फत शहानिशा करूनच नावाची नोंद होईल. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचं म्हणजेच तिचं नाव नंतर तिच्या पतीचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवलं जाणार आहे. एकूणच या नव्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मानाचा आलेख आणखी उंचावणार आहे.